नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Banjara समाजास ST प्रवर्गातून आरक्षण द्या, गोर सेनेची मागणी.
हैदराबाद गॅझेट लागू करून बंजारा समाजाला ST सवलतीचे आरक्षण द्या अशी मागणी गोर सेनेकडून करण्यात आली आहे. निजाम प्रांतातील 1901 ते 1948 पर्यंत हैदराबाद गॅझेटमध्ये गोर बंजारा, लंबाडा, लमान जातीची नोंद जमात अशी असून त्यानुसार तेलंगणा, आंध्र प्रदेशातील बंजारा, लंबाडा जातींना अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळालेले आहे. मात्र 1948 नंतर राज्य पुनर्रचनेदरम्यान मराठवाडासह विदर्भ, खानदेशचा भाग महाराष्ट्राला जोडल्यामुळे मूळचे असलेले अनुसूचित जमातीचे आरक्षण संपुष्टात येऊन विमुक्त जातीच्या संवर्गात रूपांतरित करण्यात आले. त्यामुळे महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजावर ST आरक्षणाबाबत घोर अन्याय झाला आहे. मात्र गेल्या काही दिवसात मराठा कुणबी एकच असल्याचे समजून हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देणार असल्याचे फडणवीस सरकारने GR काढून जाहीर केले आहे. त्याला अनुसरूनच महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून अनुसूचित जमातीचे ST आरक्षण देण्याची मागणी गोर सेनेने निवेदनाद्वारे केली आहे. जिल्हाधिकारी यांना गोर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात आज 10 सप्टेंबर रोजी निवेदन देण्यात आले. त्यामध्ये असे नमूद केले आहे की महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजाजवळ 1950 अगोदर अनुसूचित जमातीचे दुर्मिळ पुरावे असून क्रिमिनल ट्राईब कायद्याने बाधित असूनही सेंट्रल प्रोव्हिन्स व बेरार प्रांतामध्ये तसेच हैदराबाद गॅझेटमध्ये त्यांना अनुसूचित जमातीच्या यादीत स्थान दिलेले होते. मात्र भाषावार प्रांतरचना, राज्य पुनर्रचना कायद्याचा फटका महाराष्ट्रातील गोर बंजारा, लमान, लंबाडी यांना बसला असून मूळ आरक्षणाला मुकावे लागले आहे. यासाठी गोर बंजारा समाजाने सातत्याने संघर्ष पुकारला असून त्यांना न्याय देण्यासाठी बापट आयोग, विधाते आयोग, भाटिया आयोग, DNT, ST आयोगाने महाराष्ट्रातील गोर बंजारा हा अनुसूचित जमातीच्या आरक्षणाबाबत सकारात्मक शिफारशी करूनही त्यांना ते आरक्षण देण्यात आलेले नाही. डोंगर दऱ्यात राहणारा समाज आजही आदिम समुदायाची सर्व पात्रता पूर्ण करतो, कारण स्वतंत्र बोली भाषा, पेहराव, धाटी परंपरा, स्वतंत्र तांडावस्ती, खानपान स्वतंत्र असूनही त्यांना ST आरक्षणापासून जाणीवपूर्वक टाळले जात आहे. अनुसूचित जमातीच्या आरक्षणाबाबत माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक, राष्ट्रसंत रामराव महाराजसह अन्य समाजसुधारकांनी सातत्याने प्रयत्न केले असून गोरसेना या बंजारा समाजातील अग्रगण्य संघटनेने गेल्या 20 वर्षापासून मोर्चा आंदोलने केलेली आहेत. मराठा कुणबी समाजासाठी हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण लागू होते त्या धर्तीवर गोर बंजारा समाजासाठी सुद्धा तेच गॅझेट लागू करून ST प्रवर्गाचे आरक्षण मिळावे अशी मागणी गोर सेनेने निवेदनाद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उपजिल्हाधिकारी मार्फत केलेली आहे. परतूर तालुक्यातील बंजारा समाज, संपूर्ण बंजारा समाज व गोर सेनेचे पदाधिकारी हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी राम राठोड, परतूर, जालना. चालू घडामोडींचे आणि आपल्या परिसरातील ताज्या घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या रयत संवाद या न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत राहा.